मागच्या व्हिडिओमध्ये आपण चकली भाजणी कशी करायची ती बघितली होती. आता त्याच भाजणीपासून आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली बनवूया. भाजणीच्या वेळेला पण मी ह्याच वाटीचं माप घेतलं होतं. बारीक चाळणीने चाळून मी 3 वाटी पीठ घेतलं आहे. मी 3 चमचे आता तेल घेते आहे आणि हे तेल मी कडकडीत गरम करणार आहे पिठामध्ये मोहन घालण्यासाठी. हे तेल आता एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. मी या पिठावरती ओतून घेते. हे सगळं तेल घालून घेणार आहे. 3 चमचे तेल आहे. हे बघा, धूर येताना दिसतं. एवढं गरम करायचं आहे तेल. पहिल्यांदा चमच्याने परतून घ्यायचं आणि नंतर हाताने प्रत्येक पिठाच्या कणाला हे तेल लागलं पाहिजे असं मळून घ्यायचं आहे. पीठ मुठीत धरल्याच्या नंतर असा गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलेलं आहे. आता मी इकडे पाणी गरम करत ठेवलं आहे. पिठामध्ये लाल तिखट, पांढरे तीळ, मीठ घालून मी पीठ हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. पाणी आता चांगलं गरम झालं आहे. थोडं थोडं पाणी मी पिठामध्ये घालून पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर ओवा, हिरवी मिरची, लसूण याची पेस्ट, आमसूल पावडर हे तुम्ही पिठामध्ये घालू शकता. अशा प्रकारे चांगलं पीठ मी मळून घेतलेलं आहे. हा मी गोळा आता 10 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि 10 मिनटाच्या नंतर चकल्या बनवणार आहे. आता 10 मिनटं झाली आहेत. सोऱ्याला आतून तेल लावायचं आहे आणि चकतीला आतून बाहेरून दोन्ही बाजून तेल लावायचं आहे आणि परत चांगलं पीठ मळायचं आहे. चकतीची खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला करायची, म्हणजे काटे चांगले व्यवस्थित येतात. मळलेलं पीठ सोऱ्यामध्ये घालून मी चकल्या पाडून घेणार आहे. इकडे मी आता तेल तापत ठेवलं आहे. ताटामध्ये चकल्या पाडणार आहे म्हणून मी ताटाला तेल लावून घेतलं. चकलीची 2 टोकं असतात, ती दोन्ही टोकं अशी जोडून घ्यायची, म्हणजे चकली उघडत नाही तेलामध्ये. सगळ्या चकल्या एकसारख्या करायच्या म्हणजे छान वाटतात. ह्या चकल्या चांगल्या खुसखुशीत पण आणि कुरकुरीत पण होतात, छान लागतात चवीला पण. तुम्ही अशाच प्रकारे जर तुमच्या चकल्या केलात तर सुंदरच होणार आहेत. पाणी मात्र कोमट घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपण काविलत्याने चकली उचलायची आहे, म्हणजे आपला हातही भाजत नाही तेलामध्ये, तेल उडण्याचा प्रश्न येत नाही हातावरती. अशा प्रकारे उचलून सगळ्या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. 2-3 वेळा उलटून पलटून चकल्या भाजायच्या आहेत. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मीडियम करायचा आहे. एकदा परतून झाले की मीडियम करायचा गॅस. चकल्या शेकत आल्या म्हणजे बुडबुडे कमी कमी व्हायला लागतात. बुडबुडे कमी झाले की समजायचं चकल्या आता चांगले भाजलेले आहेत. हे आता आपण काढून घेऊया. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते आहे. साचा सरळ ओढत जायचं आहे, इथे दुमडायचं नाही आहे. ह्या पण चकल्या खूप छान दिसतात. जसा मार्केटमध्ये आपल्याला तुकडा भेटतो चकल्याचा तशा होतात.
आता तेलामध्ये सोडायच्या आणि तशाच उलटपालट करून भाजायच्या आहेत. बुडबुडे कमी झाले की आता काढून घेऊया. आपल्या दोन्ही प्रकारच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.